स्वामी रंगनाथ ओवी क्रमांक 5. श्री गणेशाय नमः. गुरु असे कोण शिष्यासी पडे प्रश्न, मायेचे पांघरुण दूर करी. मी पणाचे ओझे नको वाहू फुकाचे, अध्यात्म जाणण्याचे ज्ञान गुरु देई. गुरु वचना स्मरावे, नित्य त्यास आचरावे, नाते गुरु शिष्याचे अंतरी जपावे. ऐहिक सुखासाठी गुरु नाही या जगती, आध्यात्मिक प्रगती गुरु कृपेने साधावी. समर्पण भाव मनात धरावा, गुरु मार्ग चालावा, ध्यानी मनी. पेरावे तसे उगवते, कर्म सिद्धांत जाणवतसे, त्यास गुरु कळतसे, म्हणे स्वामी रंगनाथ. श्रीनाथार्पणमस्तु.